Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज अठ्ठावीस फेब्रुवारी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने तरुण तरुणींनी मोर्चा काढला. प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल केवळ सहा महिन्यांचा असल्याने आता त्यांना पदावरून पायउतार व्हावे लागत आहे. मात्र ही पदे कायमस्वरूपी करण्याची मागणी त्यांनी लावून धरली आहे. राज्यात बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली होती. या अंतर्गत गाव पातळीवर विविध पदांवर तरुणांची निवड करण्यात आली होती. मात्र ही पदे केवळ सहा महिन्याच्या कालावधीसाठी असल्याने आता नियुक्त प्रशिक्षणार्थ्यांना पद सोडावे लागत आहे. त्यामुळे त्यांनी या पदांना स्थैर्य मिळावे, ही योजना दीर्घकालीन व्हावी आणि रोजगार हमी मिळावी यासाठी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर शांततापूर्ण मोर्चा काढला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यांच्या मागण्यांचा विचार करून सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र क्रांती न्यूजने मोर्चेकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. पाहुयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर शासन युवकांसाठी, युवतींसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देत असतं आणि त्या दृष्टिकोनातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्य कार्यकाळामध्ये युवा प्रशिक्षणार्थी त्यांच्यासाठी एक म्हणजे योजना काढली होती आणि त्या योजनेचं पुढं झालं काय, त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उभा आहोत आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर युवक युवतींचा मोठं आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि जवळपास तीनशे ते चारशे विद्यार्थिनी या ठिकाणी युवक युवती या ठिकाणी जमलेले आहेत. नेमकी त्यांच्या मागण्या काय असतील आणि काय मागण्या घेऊन त्या नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभे आहेत, आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत त्यांच्या मागण्या काय आणि पुढे त्यांचं पाऊल काय असणार आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, खरं तर आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. काय मागण्या घेऊन आपण या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचला आहात आणि पुढचं आपलं पाऊल कसं असणार?
मी प्रियंका खैरनार. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे की उठो, लढो और लक्ष्य प्राप्ती तक रुको मत. आम्ही उठलो, जागलो आणि लक्ष्य प्राप्तीपर्यंत थांबणार सुद्धा देखील नाही, हे सरकारला विनंती आहे. आमच्या किरकोळ ज्या मागण्या आहेत त्या सरकारने पूर्ण कराव्यात व दिलेला शब्द नक्कीच पाळावा, बेरोजगारांना रोजगार द्यावा, एवढीच विनंती आहे सरकारला.
आपलं नेमकी पद काय होतं आणि आपण कुठल्या पदावर कार्यरत होतात, आता नेमकी काय मागण्या घेऊन आपण आलेला आहात?
नमस्कार, माझं नाव हर्षदा. मी एक डाटा ऑपरेटर म्हणून काय युवा प्रशिक्षण योजनेमध्ये काम करत होते. तर या सहा महिन्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आणि उत्तमरित्या आम्ही काम केलं आहे. तर आम्हाला आमचं एवढंच मागणी आहे सरकारकडे की आमचा जो कार्यकाळ आहे तो वाढून द्यावा, जेणेकरून आम्ही पुढे जे आमचे काही घरच्या काही जबाबदाऱ्या असेल, काही आमच्याकडे जे आमची स्वप्न असेल ते आम्ही याच्यातून छोट्या काही गोष्टी असेल त्या पूर्ण करू शकतो. म्हणून आमच्याकडे सरकारला एकच निवेदन आहे की आमचा जो कार्यकाळ आहे तो तुम्ही आम्हाला वाढून द्यावा.
आता हे आपलं काय नाव?
हा, मी झेडपी जिल्हा परिषद शाळेमध्ये आता मी याची टीचिंगची नोकरी करत आहे. मी हा जिल्हा परिषद लोहरपट शाळेमध्ये.
कोणत्या शाळेमध्ये? लोअर पट.
हा, माझं नाव पूर्ण नाव असं आहे अश्विनी स्वप्नील पाटील. आम्ही जळगाव जिल्ह्याचे आहे, पण माझ्या माझ्या मिस्टरांची इथं बदली झालेली आहे ना, सात सात वर्ष झाले माझे मिस्टर इथं माध्यमिकला शिपाई म्हणून ड्युटी करता, पण माझं रिटायर झालं असल्यामुळे मला ह्या शाळेमध्ये जॉईन करून घेतलेलं आहे. माझे माझा मुलगा एक पहिलीला आहे आणि मुलगी माझी तिसरीला आहे. पण मला तरी वाटतं की मला इथं जॉईन केलेलं आहे ना, तर आमचा कार्यकाल वाढवून देण्यात पाहिजे. आम्ही दहा हजारमध्ये पण खूप आहे. माझ्याकडे डिग्री होती, पण माझे म्हणजे डिग्री न डिग्री होती, डी टी एड होती, पण आम्हाला जॉब मिळत नव्हता. पण सरकारने आम्हाला इतकी छान संधी दिलेली आहे आणि आता आम्हाला त्या शाळांसोबत लगाव झालेला आहे. आम्हाला त्या शाळांसोबत इतकी म्हणजे मॅच हे झालं, आम्ही याच्या म्हणजे इतके हे झालो की आम्हाला आता जर का आम्हाला मध्ये जर आमचा कार्यकाल थांबवून थांबवला जाईल, हा कंटिन्यू करायला पाहिजे किंवा कालावधी वाढवायला.
तुमचं म्हणणं आहे का कंटिन्यू करण्यात यावं? आता हे काय सांगाल आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कधी आलात आणि पुढं आपलं काही शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलंय का, काय आश्वासित केलं गेलंय का?
माझं एकच म्हणणं आहे सर, आम्ही आझाद मैदानावरती पण मागच्या महिन्यामध्ये आंदोलन केलं, परंतु आम्हाला सरकारकडून त्याचं काहीच लिखित आलं नाहीये. आजही आम्ही सकाळपासून उपवाशीपोटी सर्व महिला किंवा सर्व आमचे भाऊ आहेत ते आम्ही या ठिकाणी सर्व सकाळपासून आंदोलनास आलेलो आहोत. आम्हाला एकच म्हणायचं आहे की निवडणुकांच्या अगोदर आमच्या जे मुख्यमंत्री होते त्यांनी लाडके लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी अशी योजना आणली. आम्हाला मी काय म्हणते की आम्हाला फुकटचे तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे नको, आमचे पैसे पूर्ण तुम्ही बंद करा, पण आम्हाला कष्ट करण्याची संधी द्या. आम्हाला जे आता आमच्याकडे जी संधी दिली तुम्ही ती पुढे चालू ठेवा. सहा महिने आमचे पूर्ण होत आले आहे, परंतु आज आम्हाला परत घरी जर तुम्ही बसवलं तर समाजामध्ये वावरण्याची आम्हाला लाज वाटेल. परंतु आम्हाला तुम्ही फुकटचे पैसे देऊ नका, लाडक्या बहिणीचे आमचे पैसे बंद करा आणि आम्हाला तुम्ही जी कामाची संधी दिली आहे ती पुढेही अशी चालू ठेवा आणि आमचा कार्यकाल वाढून द्या. आणि जर आम्ही आमच्यामुळे मुलांची मुलांची सुद्धा गुणवत्ता वाढण्यास खूप मदत होत आहे. तुम्ही आमच्या शाळेतील मुलांचाही तुम्ही अभिप्राय घेऊ शकता की तुमच्या टीचर कशा आहेत कशा नाही.
कशी टीचिंग करतात.
आम्ही आम्ही खूप मनापासून त्यांना ज्ञान देण्याचं काम करत आहोत आणि आमचं हे काम आम्ही पुढे असंच चालू ठेवू. सर, आमचा
आता कोणी गेलेलं आहे का जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला तुमच्या?
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमचे गेलेले आहेत, आमच्या मधून काही सदस्य गेलेले आहेत. तर सर, आम्ही दोन हजार तेरा मध्ये मी डीएड पास आउट आहे, त्याच्यानंतर मी M S C I T, Tally, D T P, computer सर्व कोर्सेस केलेले आहेत, परंतु तरी या कालावधीमध्ये दोन हजार तेरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मला कुठलीही नोकरीची संधी मिळाली नाही. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आज ही एक, एक खूप छानशी संधी देऊन आमच्या सर्व सहकार्यांना खूप मोलाची सहभाग दिला आहे, मोलाचं कामगिरी.
नक्कीच अजून काही या ठिकाणी आंदोलन करते आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. खेडोपाड्यातून या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित राहिलेल्या आहेत. उन्हाची भुकेची न पर्वा करता या ठिकाणी ते बसलेले आहेत. आपण जर बघितलं तर त्यांच्या हातामध्ये एक बॅनर आहेत, माननीय मुख्यमंत्री निवडणुकीत दिलेला शब्द पाळावा, अशा पद्धतीने या ठिकाणी घोषणा बाकी बाजी देखील झालेली आहे. आपण कुठून आलात ताई?
इगतपुरी.
एक काय मागण्या घेऊन आलात आणि शासनाने पुढे काय करणं गरजेचं आहे, काय सांगाल?
हो, आम्ही आम्हाला पुढे कार्यकाळच नाही तर आम्हाला कायमस्वरूपी रुजू केलं पाहिजे, कारण की आम्हाला सहा महिन्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांना कायमस्वरूपी आहे त्या इथे आस्थापनात रुजू करणार आहोत. त्या त्यांच्या एका शब्दावरती आम्ही बाकीचे जॉब सोडून सगळे म्हणजे हे सगळे बेरोजगारच आहे, ते सगळे सर फक्त सरकारच्या एका शब्दावरती आणि एका विश्वासावरती इथे रुजू झालेले आहेत. फक्त शब्द सरकारने दिलेला शब्द मोडला नाही पाहिजे, आम्हाला आहे त्या स्थितीमध्ये आहे तिथे रुजू केलं पाहिजे ज्या आहे त्या आस्थापनामध्ये.
जर समजा हा शब्द शासनाने पाळला नाही, तुमचं जे आजचं आंदोलन आहे त्याला यश आलं नाही, तर पुढचं आपलं पाऊल काय?
आम्ही पुढे पाऊल टाकू ना, म्हणजे आम्ही पुढे जाऊ.
आम
आज आम्ही इथे आलोय, आम्ही मुंबईला जाऊ, जिथे जिथे आम्हाला पॉसिबल होईल आम्ही सगळं जमाव जाऊ.
म्हणजे आम्ही
परंतु तुमच्या सहकार्याने सांगितलं की आम्ही आझाद मैदानावर देखील आंदोलन केलं होतं, त्याला यश आलं नाही.
बरोबर, हो, नाही यश नाही आलं तिथे, तिथे पण.
जर आम्हाला सरकारने कार्यकाळ वाढवून नाही दिला तर आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहू. कारण का सरकारने आमच्यासाठी योजना काढली, आम्ही सरकारकडे योजना मागायला गेलो नव्हतो, सरकारने आम्हाला योजना दिली. त्यात जी आर मध्ये लिहिलेलं होतं की चार पॉईंट पाच मध्ये ह्या योजनेमध्ये असं लिहिलेलं होतं की जे प्रशिक्षण घेतील त्यांना आम्ही कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देऊ. आम्हाला रो- लाडक्या बहिणीचे पैसे नकोय, आम्हाला कशाचे, आमच्या कष्टाचे पैसे पाहिजे आम्हाला. आम्ही दिवसभर बाकी शिक्षकांप्रमाणे काम करतोय रोज रोज दहा ते पाच, दहा ते पाच. मग यांनी आम्हाला आमचा रोजगार द्यायला पाहिजे की नाही? आमच्या टायमिंगवर पेमेंट पण होत नाही, आम्ही तेही काही बोलत नाही. मग आमचा कार्यकाळ संपून आम्हाला पुन्हा बेरोजगार का करताय तुम्ही? आम्हाला आमचा कार्यक्रम आता मार्च मध्ये संपतोय, तर आम्हाला प्रशिक्षण दिलाय तुम्ही, मग पुन्हा बेरोजगार का करणार आहेत?
तुमचा कार्यकाळ कधी संपतो?
आम्हाला तुम्ही कार्यकाळ दिलाच पाहिजे, नाही दिला तर आम्ही आमचा हा लढा चालूच ठेवणार आणि चालूच राहणार. सरकारला न्याय द्यायला.
निश्चितच या ठिकाणी जो लढा आहे तो पूर्णपणे चालू ठेवणार आहे. जो शासनाने शब्द दिला होता तो शासनाने पूर्ण करावा. या येत्या मार्च महिन्यामध्ये त्यांचा जो कालावधी आहे तो पूर्ण होत आहे आणि याच अनुषंगाने त्यांना पुढं कंटिन्यू सेवा सेवे सहभागी करावं यासाठी या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण असतील, तरुणी असतील या ठिकाणी आलेले आहेत. आता काही शिष्टमंडळ त्यांचं जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेलं आहे आणि नक्की त्या ठिकाणी काय चर्चा होते आणि पुढे हे आंदोलन थांबतं का पुढं चालू राहतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अ, मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
सर यांनी आम्हाला.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व न्यूज चॅनलचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही त्यांच्या या ज्या काही मागण्या आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आलात, तुमचे धन्यवाद. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील सर्व एकंदरीत सर्व महिला किंवा युवक वर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की यांनी शिक्षण घेऊन काय असा गुन्हा केला. आणि एक बाजूला जे माजी मुख्यमंत्री ते सांगत होते की आम्ही सर्वांना सर्व घटकांना न्याय देऊ आणि त्यांना या याच्यामध्ये प्रशिक्षण म्हणून काम घे काम दिलं आणि जी आरमध्ये चार पॉईंट पाचच्या या प्रकरणामध्ये ते असं सांगतात की त्यांना जर त्यांनी प्रशिक्षण योग्य प्रकारे केलं तर त्यांना आम्ही कायमस्वरूपी करून घेऊ आणि आता त्यांना सांगतात की तुमचा कार्यकाळ या ठिकाणी संपत आहे, तर त्यांना ते चुकीच्या पद्धतीने एक वेगळ्या दिशेने त्यांना घेऊन जात आहे. तर माझी अशीच विनंती आहे माय मायबाप सरकारला की त्या लोकांनी चांगल्या पद्धतीने कामं केलेले आहे, ज्यांनी चांगले कामं केले आहे त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी करून घेण्यात यावे, हीच विनंती.
आपण जर बघितलं तर एक आदिवासी पदाधिकारी म्हणून आपण ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहात. ग्रामीण भागातली शाळा असतील, त्यांचा दर्जा असेल, त्या सुधारण्यासाठी या नव तरुणांना तरुणींना शासनाने संधी देऊन पुढं कायमस्वरूपी करण्यासाठी ठोस काय पावलं उचलायला पाहिजे, काय वाटतं?
सर्वप्रथम तुम्ही जे आता बोलले त्याच्यामध्येच ती गोष्ट आहे की आपल्याला शिक्षणाचा दर्जा वाढला गेला पाहिजे आणि खास करून खेडेपाडीमध्ये जे शिक्षण आहे ते वाढण्यासाठी स्थानिक बोली भाषेमधलं जर त्या ठिकाणी युवा प्रशिक्षणाचे असेल तर नक्कीच त्याचा फायदा हा समाजातील प्रत्येक घटकापाशी होईल, त्यांचा पाया मजबूत होईल आणि भविष्यात ते आपले मुलं चांगल्या पद्धतीने पुढे शिकतील. पण ज्यांना जे शिकवायला ते जर आदांतरी असतील, त्यांची जर मानसिकता डिस्टर्ब होत असेल तर मला नाही वाटत की पुढे भविष्यात त्याच्यातून काही फायदा होईल. म्हणून त्यांना कायमस्वरूपी रुजू केलं तर नक्कीच ते चांगला फायदा समाजासाठी देतील.
हे जे आंदोलन आहे ते आंदोलन कंटिन्यू त्यांच्या मागण्या तर पूर्ण झाल्याने हे कंटिन्यू करणार आहेत, तर आपली संघटना त्यांच्या पाठीमागे उभी राहील.
नक्कीच आपल्या जेवढ्या आदिवासी संघटना आहे त्या सर्व संघटना त्यांच्यासोबत कधी पण उप उभे राहणार आहेत त्यांच्या पाठीमागे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.